हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान मस्त असा गुळाचा मालपुआ करणार आहोत. सकाळच्या नाश्त्याला पण तुम्ही घेऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्ये पण हे मालपुआ तुम्ही देऊ शकता. आपण गुळाचा करणार आहोत आणि गव्हाचा पिठाचा करणार आहोत, त्याच्यामुळे हा खूपच हेल्दी आहे. आपण मैद्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे, त्याच्यामुळे हा मालपुआ खूपच हेल्दी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर त्याच्यासाठी मी काय केलं आहे, एका बाउलमध्ये एक वाटीभर मी गुळाची पावडर घेतली आहे. तुमच्याकडे पावडर नसेल ना तर तुम्ही काय करा, गूळ किसून पण तुम्ही घेऊ शकता. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. मी आता गॅस चालू करते. पाक वगैरे नाही करायचा आहे, फक्त गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर काय करा, पाण्यामध्ये गूळ टाकून तुम्ही अर्धा ते एक अर्धा तास तुम्ही ठेवून द्या. गूळ वितळला ना तर तुम्ही असं ढवळून घेऊ शकता. पण जर वेळ नसेल, टिफिनमध्ये द्यायचं असेल तर पटकन असं गरम पाण्यामध्ये आपण गूळ वितळून घ्यायचं आहे. हे बघा, गूळ वितळला आहे. आता मी गॅस बंद करते आहे. आता एका टोपामध्ये आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात मावे एवढं आपलं गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. परत थोडंसं पाणी ॲड करूया आपण. हे बघा, छान व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे. आता नाही 15 ते 20 मिनिटं आपण हे तसंच झाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आणखी काही इन्ग्रेडियंट ॲड करूया. 15 मिनिटं झालेली आहे. हे बघा, छान असं आपलं पीठ मस्त सेट झालेलं आहे. आता ना ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला चिमूटभर मीठ ॲड करायचं आहे, कारण गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं ना तर त्याचा टेस्ट खूपच छान लागतो. चिमूटभर मी मीठ ॲड केलेलं आहे. बडीशेप ॲड करूया. मालपुयामध्ये बडीशेपचा टेस्ट खूप छान लागतो. थोडंसं आपण जायफळ ॲड करायचं आहे. तुम्ही वेलची पावडर पण ॲड करू शकता, पण गुळाचा आहे ना म्हणून मी जायफळ ॲड करते. गुळाच्या ह्याच्यामध्ये जायफळचा टेस्ट छान लागतो. पण जर तुम्ही साखरेचा वापर केला ना तर वेलची पावडर ॲड करा. छान ढवळून घेऊया. हे बघा, छान कन्सिस्टन्सी आहे. आणि आता थंडीचा सीझन आहे म्हणून मी काय करते, ह्याच्यामध्ये थोडेसे तीळ ॲड करते आहे, कारण थंडीमध्ये तीळ खूपच हेल्दी असतात खायला, कॅल्शियमनी भरपूर असतात. मी आता तवा तापत ठेवलेला आहे.
हलक्या हाताने पसरवायचं आहे, एकदम डोशासारखं पातळ नाही करायचं, फक्त हलक्या हाताने थोडंसं पसरून घ्यायचं आहे. आजूबाजूला तेल तूप सोडायचं. जर तुम्हाला तूप हवं असेल तर तुम्ही तूप सोडू शकता. मी हे तेल सोडते आहे. आलटून पालटून दोन्ही बाजूने छान असं मस्त आपल्याला शेकून घ्यायचं आहे. आलटून पलटून छान असं आपल्याला शेकून घ्यायचं आहे. हे बघा, हे झालेलं आहे. एकदम हलक्या हाताने फिरवायचं. तुम्ही ना ह्याच्यावरती आणखी असे तीळ पण पसरवू शकता. आपण थोडेसे तीळ पसरून घेऊया. लो टू मीडियम गॅसवरती छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आधी तेल लावलं होतं म्हणून मी परत तेल सोडलेलं नाही आहे. कमी तेलात पण तुम्ही कमी तेल तूप टाकून पण तुम्ही हे करू शकता. आपण जो पहिला मालपुआ टाकला होता तेव्हा मी तेल लावलं होतं ना, तेवढंच तेल आहे. दुसऱ्याला मी अजिबात तेल टाकलेलं नाही आहे. बाजूच्या गॅसवरती मी हे लोखंडाच्या तव्यावर पण मालपुआ हा मी करून घेतलेला आहे. हा बघा, लोखंडाच्या तव्यावर पण मालपुआ खूपच छान होतो. आता याच पद्धतीने मी बाकीचे सगळे मालपुए करून घेते आहे. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम असे आपले छान हेल्दी गुळाचे आणि गव्हाच्या पिठाचे मालपुए तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडेल. थोडंसं आपण तूप पण घेऊया.
तुपाबरोबर असे हे गरमागरम हेल्दी मालपुवे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली ना तर प्लीज नुतन्स रेसिपीजला लाईक करा, शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. आणि प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा. त्याच्याने मी जी पण काही छान छान सुंदर सुंदर हेल्दी रेसिपी अपलोड करेन ना आपल्या चॅनलवरती, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर सुंदर हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.